नमस्कार मंडळी, Tharal tar mag ही मालिका आता अत्यंत विचित्र अशा वळणावर येऊन पोहोचलेली आहे. आपण आता बघतोय की नागराजचं सगळं सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे आणि लवकरच आता त्याला जेलही होणार आहे. म्हणजे थोडक्यात सगळ्यांना न्याय मिळणार आहे ही गोष्ट नक्की आहे. पण आता पुढे आपल्याला एक अत्यंत जबरदस्त असा ट्विस्टसुद्धा बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच आता रविराजला जेव्हा नागराजचं सत्य कळतं अर्जुनद्वारे, तेव्हा रविराज खूप चिडलेला असतो. तो अगदी म्हणजे असं त्याचं रक्त असं उकळत असतं शरीरामध्ये, इतका तो चिडलेला असतो, इतका त्याला त्रास होत असतो त्या गोष्टीचा. म्हणजे पहिल्यांदा तर ती गोष्ट त्याला प्रचंड असं रागाने विध्वंस होईल असं काहीतरी विध्वंसक करून टाकते. पण मग नंतरून त्याला एका गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतं की माझ्या सख्ख्या भावाने माझ्यासोबत असं केलं, म्हणजे ज्याला मी मुलासारखं प्रेम दिलं, ज्याला मी एवढं त्याच्या प्रत्येक गरजा पूर्ण केल्या, तो काहीही कामधंदे करत नसताना त्याला राहायला घर, त्याला आयतं जेवण, बरं ठीक आहे ह्या गोष्टी तर कोणीही कोणासाठी करतं, पण त्याला जी मी माया लावली बापाच्या जागेवर, माझ्या त्याच भावाने माझा असा घात केला 22 वर्षांपूर्वी. का केलं असेल त्याने असं? कुठे कमी पडलो होतो मी नागराजला सगळ्या गोष्टी पुरवण्यामध्ये, आणि तेही प्रॉपर्टीसाठी. त्याने जर मला प्रॉपर्टी अशीच मागितली असती तर मी त्याला नसती दिली का? त्याचा वाटा हिस्सा नसता दिला का मी त्याला? आणि मी काय, मी तर प्रख्यात ॲडव्होकेट आहे, मी हवा तेवढा पैसा कमवून घेतला असता. पण याला जर एवढाच प्रॉपर्टीची लालसा होती तर याने मला एकदा तर सांगायचं. मी माझ्या कुटुंबियांना असं दूर कसं काय, म्हणजे मला माझ्या कुटुंबापासून असं दूर कसं काय त्याने करून टाकलं? 22 वर्ष मी माझ्या बायकोशिवाय राहिलो, 22 वर्ष मी माझ्या मुलीशिवाय राहिलो, आणि माझी मुलगी ही अशी, जर कदाचित ती माझ्या देखरेखीत राहिली असती तर किती गुणी राहिली असती. मला तर कधी कधी संशयच येतो की जिला आपण तन्वी समजतो ती माझी मुलगी नाहीच आहे. माझी आणि प्रतिमाची मुलगी अशी नसूच शकते. म्हणजे थोडक्यात मला असं वाटतं की माझी खरी मुलगी सायली असती तर किती बरं झालं असतं. ती ज्या पद्धतीने मला समजून घेते किंवा ज्या पद्धतीने प्रतिमाची सावली मला तिच्यात दिसते, मला कधी कधी असं वाटतं की सायलीच माझी मुलगी आहे. अशी खंत रविराज अर्जुनकडे व्यक्त करतो. अर्जुनला त्याच्या मनातलं सगळं सत्य सांगतो आणि रविराजला आता इतकं वाईट वाटलेलं असतं की ठीक आहे, आता ते वाईट वाटणं तो बाजूला ठेवतो, पण मग तो ही हकीकत, हे सगळं सत्य प्रतिमाला सुद्धा सांगतो. आणि प्रतिमासुद्धा आता यावर इतकी चिडलेली असते की रविराजच्या पहिले ती नागराजच्या कानसोळ्या जोडायला निघालेली असते. म्हणजे तिचं असं म्हणणं असतं की माझ्या मुलीला माझ्यापासून ताटातूट करवली, त्यानंतर माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर ठेवलं, माझी अशी अवस्था केली की मला साधं बोलता येत नव्हतं. मग अशा माणसाला, या अशा नराधमाला, अशा नीच व्यक्तीला आपण घरामध्ये पोसू कसं शकतो? आता याला हे प्रकरण कोर्टात गेलंच पाहिजे आणि आपल्या सगळ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आता नागराजला तर ते सगळ्यात आधी बेदम मारहाण करतात, नंतरून त्याच्यावर FIR होते, कोर्टात खटले दाखल होतात, खूप खूप तारखा चालतात आणि फायनली नागराज दोषी ठरवला जातो, त्याला जेलही होते. पण मग जेलमधून आता पळवाटा काढण्याचा त्याचा प्रयत्न काही थांबत नसतो. आता जेलमधून आता महिपत तर ऑलरेडी फरार झालेला असतो, त्याला पोलिसांमध्ये पकडून सुद्धा दिलेलं असतं, पण मग तो ज्या जेलमध्ये असतो त्याच्या अगदी बाजूच्या सेलमध्ये नागराजला ठेवलेलं असतं. आणि आता शेवटी नागराज आणि महिपतची आपल्याला पुन्हा एकदा युती बघायला मिळते. म्हणजे महिपत सुरुवातीला म्हणतो नागराजला की काय नागराज शेठ, आलात का तुम्ही पण? बघा ना, तुम्ही जर मला 22 वर्षांपूर्वी सांगितलं नसतं तर मी तुमचं काम केलं नसतं आणि कदाचित आज मी पण इथे नसतो. म्हणजे असतो तर असतो, माझ्या पोरीच्या गोष्टींमध्ये असतो ना, म्हणजे साक्षीने जे काही केलं म्हणून तुमच्यामुळे थोडे राहिलो असतो. पण ठीक आहे, तुम्ही पण आलात, welcome welcome असं म्हणत तो त्याचं स्वागत करत असतो. पण नागराज आता त्याला ऑफर देण्याच्या बेतात असतो. नागराज म्हणतो की हे बघ महिपत, मला तरी आता असं वाटतंय की आपण एक जर युती केली तर आपण दोघं इथून सुटू शकतो, काय वाटतं तुला? तेव्हा महिपत म्हणतो नाही बाबा, काय ना नागराज शेठ, तुमच्या नावातच एक नाग आहे, तो जो कधीही डसू शकतो. कसं आहे ना, सापांवर विश्वास नाही ठेवायचा असत. म्हणजे युजली आपण त्यांना जर दूध प्यायला दिलं तर ते कधीही आपल्याला सुद्धा डंख मारू शकतात. साप साप असतो, तो त्याची जात टाकणार आहे का? आता नागराज महिपतला खूप म्हणजे खूप चिडत असतो तो, पण कसा बसा तो राग कंट्रोल करतो आणि त्याला प्लॅन सांगत असतो की काय करायचं. तुला मी अजूनही चांगली ऑफर देतोय, मी तुला हेही सांगतो की तू जर मला मदत केली किंवा आपली जर युती झाली आणि आपण इथून जर सुटलो तर तुझ्या मुलीला म्हणजे साक्षीला मी परदेशात जायला मदत करीन. विचार कर, तुझ्या मुलीचं भविष्य कशावर डिपेंड येते. आता तू ठरव काय करायचं ते. आता हे सगळं ऐकून महिपत विचारात पडतो. त्याला नागराजच्या ऑफरमध्ये गडबड वाटत असते, पण मग आता काय करणार आहे? गरजवंताला अक्कल नसते, प्रसंगी गाढवालाही तुमचा बाप बनवावा लागतो तुम्हाला. अशी परिस्थिती महिपतवर आलेली असते आणि महिपत हाच विचार करत असतो की या नाग्यावर भरोसा ठेवू की नको. पण मग शेवटी त्याला ठेवून द्यावा लागतो विश्वास, म्हणजे तो करून घेतो, ठीक आहे चला करू काहीतरी. आता नागराज त्याच्या कॉन्टॅक्टचा वापर करतो. खरं तर हे सुरुवातीला शक्य होत नसतं, पण तिथे त्यांना सेलमध्ये असे काही काही कैदी भेटतात की त्यांना ते खूप मदत करतात आणि त्यामुळे काय होतं, आता ऑब्व्हियसली ते त्यांना पैसे चारतात मग ते मदत करणारच ना. सो आता ते काय करतात, त्यांना तिथून पळवाट काढायला मदत करतात. आणि अशा प्रकारे महिपत आणि नागराजची पुन्हा झालेली युती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि कसे बसे ते तिथून फरार होतात, सुटतात. आणि महिपत तर पळण्यामध्ये सक्सेसफुल होऊन जातो, पण नागराज मात्र सापडून जातो. नागराज सापडतो तो पण अशा आईच्या प्रतिमाच्या आणि सायलीच्या हुशारीमुळे, कारण सायलीला आतून वाटत असतं की नागराज काहीतरी गडबड करणार आहे, कारण महिपत पण आहे ना तिथे. तसं म्हणायला गेलं तर महिपतची काही चुकी पण नव्हती, त्याला तर फक्त सुपारी भेटलेली होती. खरा सूत्रधार तर हा होता ना नागराज. आता पळवाट जेव्हा त्यांनी शोधलेली असते तेव्हा सायलीला हे कळतं. आता तो कुठून पळतोय, कसा पळतोय हे तर काही निश्चित नसतं. पण सायली आणि अर्जुन जेव्हा प्रतिमाच्या घरून परत सुभेदारांच्या घरी रिटर्न त्यांच्या त्यांच्या घरी जात असतात तेव्हा रस्त्यात त्याला एक घोंगडी घातलेला माणूस पळताना दिसत असतो. आता त्या माणसाची शरीरयष्टी पूर्ण नागराजसारखी असते. आता पळता पळता काय होतं, तो व्यक्ती ना यांच्या गाडीसमोर येतो, म्हणजे नागराज असतो तो ऑब्व्हियसली. आता अर्जुन गाडीच्या खाली उतरतो आणि बघतो की काय झालं, तुम्हाला लागलं वगैरे तर नाही ना.
आता तो माणूस त्याचा चेहरा झाकत पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचे जे शूज असतात ते हिच्या सायलीच्या ओळखीत पडतात आणि सायली म्हणते, अहो पकडा त्याला. आता अर्जुन लगेच पकडतो त्याला आणि बघतो तर तो नागराज असतो. आता नागराज सापडल्यामुळे त्याला ते तिथे चांगलेच धुतात, चांगलीच धुलाई होते त्यांची आणि त्याला परत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. आता महिपत तर पळायला सक्सेसफुल होऊन गेला. महिपत आणि त्याची साक्षी आता ते सुखी कुठेही जाऊ शकतात, पण मग नागराजचं काय होतं, तो सापडून जातो आणि नागराज म्हणतो की चला ठीक आहे, तुम्ही मला जरी अटकवलं आणि रीतसर आपण पुन्हा खटला दाखल केला तरी मी सुटू शकतो. आता नागराज वकिलांना पैसे चारतो, प्रकरण पुन्हा कोर्टात जातं आणि त्याची कोर्ट निर्दोष सुटका करतं, कारण योग्य ते पुरावे नसतात, पुरावे नष्ट करून टाकलेले असतात प्रियाने. त्यांच्याकडे जो व्हिडिओ असतो ना तो सुद्धा प्रियाने आता नष्ट करून टाकलेला असतो. सो मग होतं काय माहिती आहे का, प्रियाला तिचे पैसे मिळून जातात आणि नागराज पुन्हा निर्दोषपणे सुटतो. पण मग सायली आता मात्र चिडून गेलेली असते. सायली म्हणते की ठीक आहे, या केसमधून तुमची सुटका झाली, पण मग डोमेस्टिक व्हायलन्स, तुम्ही तुमच्या बायकोचा आत्तापर्यंतचा केलेला छळ, त्या गोष्टीपासून कसे पळाल? आणि या गोष्टीची जबानी तुमची स्वतः बायको देऊ शकते, म्हणजे सुमन काकी देऊच शकतात. आता सुमन पुन्हा एकदा FIR त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्या विरोधात दाखल करते आणि त्याला आता धडा शिकवण्याचा जो त्यांनी ठरवलेला निर्धार असतो, त्यांनी जो निर्धार घेतलेला असतो, केलेला असतो, तो असतो प्रतिमाचा, सुमनचा आणि सायलीचा. कारण शेवटी गोष्ट बाईवर येते आणि ऑब्व्हियसली यावरून पण तर केस होऊ शकते ना. ठीक आहे, तुला काय उड्या मारायच्या आहे मार बाबा, आम्ही आता नवीन केस करू, असं आता त्यांचं केस केस चाललेलं असतं. पण मग या केसमधून आता नागराजची सुटका काही होत नाही, उलट नागराजला आणखीन कठोरमधली कठोर शिक्षा मिळते आणि सुमनला न्याय मिळतो. खरं तर सुमनला खूप वाईट वाटत असतं की तिचं जीवन असंच गेलं, व्यर्थ गेलं, ना तिला नवऱ्याचं सुख मिळालं ना संततीचं सुख मिळालं. म्हणजे घरामध्ये सगळ्यांच्या टुवर्ड्स म्हणजे सगळ्यांच्या नजरेत सगळ्यांसाठी एवढी झटणारी सुमन मात्र आता आयुष्यात एकटी पडून गेली. तेव्हा तिच्यासाठी काहीतरी करावं अशी कल्पना सायली आणि अर्जुनला सुचत असते, म्हणून ते तिच्या चांगल्या भवितव्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात. पण नागराजला मात्र महिपतसोबत केलेली युती महागात पडते. म्हणजे त्याचं असं होतं की तेलही गेलं आणि तूपही गेलं. आता नागराजची सुटका होणं ऑलमोस्ट अशक्य असतं, कारण नागराजकडे असलेले पैसेसुद्धा संपण्यात आलेले असतात. त्याच्याकडे कुठला पर्यायच नसतो आता जेलमध्ये खडी फोडण्याशिवाय. तर मंडळी, नागराजची ही युती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ इथेच संपतोय. भेटूया लवकरच पुढच्या ट्विस्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.